शबनूजमध्ये आपले स्वागत. SHABNAM न्यूजकरिता मी सिमरन सय्यद. जाणून घेऊया आज दिवसभराच्या ताज्या घडामोडी.
भावी नव्हे तर फिक्स आमदार, बारामतीत लागले युगेंद्र पवारांसाठी फ्लेक्स. पवार कुटुंब म्हणून मी सर्वांशी जवळ आहे, पण आगामी निवडणूक घड्याळ चिन्हावर लढणार असल्याचे आमदार अतुल बेनके यांनी केले स्पष्ट. पिंपरी चिंचवड शहरात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेल्या क्रीडा शिक्षकाने पुन्हा त्याच शाळेतील 12 वर्षाच्या मुलीशी केले अश्लील चाळे, पोलिसांनी केली अटक. पुण्यात सकाळपासून मुसळधार पाऊस, पुणेकरांचे जनजीवन विस्कळीत. पुढील 2 दिवस पुण्यात पाऊस होणार असल्याचे हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. काल पुणे जिल्ह्यातील पौड भागात हेलिकॉप्टर कोसळल्याची धक्कादायक घटना घडली. यामध्ये 3 प्रवासी सुखरूप तर एक जण रुग्णालयात दाखल. पिंपरी चिंचवड शहरातील नेहरूनगरमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा मेळावा. भोसरी मतदारसंघातून अजित गव्हाणे यांना निवडून आणण्याचा केला निर्धार. पिंपरी चिंचवड शहरात संततधार पाऊस तसेच धरणातून होणाऱ्या पाण्याच्या विसर्गात वाढ. नदीकाठच्या रहिवाशांना महापालिकेच्या वतीने सतर्क राहण्याच्या सूचना. हंगेरी येथे 26 ते 30 ऑगस्ट दरम्यान होणाऱ्या बास्केटबॉल विश्वचषक स्पर्धेत पुण्याची कन्या अनया भावसार ही भारतीय संघाचे करणार नेतृत्व. आर्थिक सक्षमीकरणासोबतच महिलांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य देणार, तसेच विकसित भारताचे ध्येय नक्कीच गाठू, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जळगाव येथे आयोजित लखपती निधी संमेलनमध्ये व्यक्त केला. डोळे दिपवणाऱ्या लेझर प्रकाश झोतांवर दहीहंडीत बंदी. सह पोलीस आयुक्तांकडून पुढील 60 दिवस लेझर बीमवर बंदीचे आदेश. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM न्यूजच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.